करून घ्या ना.
पंचनामे केल्यावर मॅडम मग परत तोच विषय होतो, नुकसान भरपाई भेटत नाही आणि मग शासन.
पण मला एक सांगा, जर झाडाखाली ते तुमचं सॅटेलाइट असेल आणि तिथे रेकॉर्ड होत
झाडाखाली नाही कुठं ते
डिक्सरच्या झाडाखाली आहे.
नरखेडचं.
मी त्यांना 2 वर्ष झालं भेटतो.
नाही, नरखेडला एक आहे, मी आपल्याला फोटो पाठवतो.
नाही, पण जेव्हा तुम्ही येऊन बघता, अनऑफिशियली जरी आलात तरी तुम्हाला दिसतंय ना शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते.
नरखेडचं.
नाही, बरोबर आहे, नुकसान.
बरोबर. मग 65 मीटर असू दे, 30 मीटर असू दे, 20 मीटर, आपलं काम आहे की वरचा आदेश चेंज करण्याचा ना.
नाही, बरोबर आहे. आपण वाटलं एकदा कलेक्टर साहेबांना
मी बोलले आणि ह्यांना ह्याच्यातून बाहेर यायलाच 5 वर्ष लागणार आहेत. मग ती 65 मीटराची अर्ज का मिलीमीटरचा अर्जाचा काय अटीचा काय उपयोग आहे?
आता गव्हर्नमेंटच हे आहे ते
नाही, पण VCs तुमच्या होतात ना गव्हर्नमेंट सोबत, कलेक्टर सोबत किंवा चीफ सेक्रेटरी. मग तुमचं काम आहे ना ते सांगण्याचं.
नाही, आम्ही कळवलं आहे मॅडम, आम्हाला कलेक्टर.
तुम्ही ते काय पत्र वर दिलंय ते मला जरा पाठवा, मी चीफ सेक्रेटरीशी बोलते.
पाठवतो.